अभि कुठं चाललोय आपण?
आपण होय बोम परांडा.
मुंबईला फिरायला फिरायला चाललोय आम्ही गोव्याला.
नाही फिरायला बरं गोव्याला.
हे बघू शकता, हे देख सकते हो.
काढायला पाहिजे.
काय
रील्स ना.
टॉप होतो.
तुला ना जाऊ दे आता करायला. तर मस्तपैकी आपण लोणावळ्याला लोणावळ्याला चाललोय का महाबळेश्वर?
महाबळेश्वर.
हा, महाबळेश्वरला महाबळेश्वरला चाललेलो आहे आपण.
महाबळेश्वर.
खतरनाक असं
आपण परत लोणावळ्याला काय
का हो?
नको.
वारकरी दाखवा, वारकरी दाखवा त्यांना.
वारकरी तुम्हाला बॅक कॅमेरा वारकरी संप्रदाय दाखव. नाही तर काय,
बाई ती दिसत नाही, वारकरी दिसते ते नुसतं. कसं काय
नाही तर काय, नुसतं हॉर्न वाजवत आहे दलिंदर. अयो कसलं.
बाय निसर्ग आहे हा.
हा थांबा, बॅक कॅमेरा दाखव. हे पोस्टर आहे आम्हाला. अभि अभि एका सोबत दोन आले का?
त्याला सोडलाय देवाला.
बेस थोडं पाहिजे.
किती किलोमीटर राहिलो काका?
तेरी चाहत चाळीस एक राहिला असेल. महाबळेश्वर चाळीस किलोमीटर होगा.
टायमिंगवर पोहोचला आपण.
कुठं बी कसं बी फोटो काढलं कसं होईल चालेल.
म्हणजे आता आमची गाव म्हणजे आमची गाव
महाबळेश्वरला गेल्यावर काढू की मस्त पैकी. तुला आबरू आहे होय?
आता लय बोलतोय.
हाय इसको आबरू है. आबरू म्हणजे
वाटरच्या मागे आहे.
उसको इज्जत बोलते.
हा वाटरच्या मागे आहे. हॅलो, येतोय आवाज?
दिल कस खब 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 खब
वाटरच्या मागे आहे, वाटरच्या मागे, वाटरच्या मागे.
यश भैया मस्तपैकी फिरायला चाललंय आपण, मस्तपैकी जातोय. भिंगरीच करतोय नुसतं. अरे एक शिवी नाही अभ्या, एक शिवी नाही.
त्याला हेल्मेट बसलंय का?
राव शेड घेऊ एकदा गाडी हातात बसली विषय संपला.
अरे
<laughs> हो ते आमचं असं हे बघ, हे हृदय बाहेर येतंय, हृदय काय सांगू तुला.
अरे लवकर काय तुझं हे तर लय चिरले आता.
<laughs> हा
हो, गाडीचा फिटर बघा गावतोय का तुमच्या रेकॉर्डिंग मध्ये?
हा आपण रेकॉर्डिंग मध्ये, कारण की हे काचच बघू शकता, हे
लय चिरल माझं.
हा पाऊस आला.
ओपन नाही त्या. जर पाऊस आला तर सगळं आपलं इथंच आंघोळ होईल. जसं सकाळी आंघोळ केली डबल आंघोळ होईल, तुम्ही समजू शकता. होय अभिषेक, अभ्या सकाळी आंघोळ आंघोळ केली का सकाळ सकाळ?
अरे दोन वेळा,
दोन वेळा? असं किती आंघोळ करतो दिवसात?
चार वेळा होती दिवसात.
हा
सीन दाखवा एकाला, नजारा दाखवा नजारा.
काय करतो ना जराला.
जन्नत लोक आहेत, जन्नत. साक्षात देवखाने आले. शपथ राव.